तर रामराम मंडळी, मी सांगणार आहे पंढरपूर येथील चंद्रभागा नदीची माहिती आणि कशा प्रकारे त्या नदीचे स्रोत आणि कुठे उगम पावते तेही आपण बघणार आहोत. तरी भीमा नदी आणि मुख्य स्रोत भीमा नदीचा असून त्या प्रकारेच भीमाशंकरावर उगम पावलेली भीमा हिवरा इंद्रायणी आणि भीमा नीरा याच्या पोटात घेत पंढरपुराजवळ येते आणि रेल्वे पूल ते विष्णुपद या 5 किलोमीटर अंतरामध्ये ती तीन वेळा अर्धवर्तुळाकार होते आणि म्हणूनच लोकांनी तिला चंद्रभागा नाव दिले. आणि स्कंद पुराणातील आणि महात्म्य चंद्रभागा नावाचे सरोवर द्वाराच्या मुरलीकनूर आणि देवळाजवळ जे मंदिर विठ्ठल मंदिराच्या आधीचे होते आणि असेच आपण आधीचे होते आणि असेच तर संत जनाबाई भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणी गंगा असे दोन्ही नद्यांचा उल्लेख करतात. आणि पंढरपूर सोडले की चंद्रभागा पुन्हा नाव बदलते. नद्यांचा अभ्यास करणाऱ्या हे नावाचे कोडे उगवलेले नाही. तर इसवी सन 1650 मध्ये सालाच्या सुमारास चौफाळा भागात मुसळधाराचे मंदिर आणि बांधताना पाया खणांना आणि फारच मोठा वाळूचा पट्टा तेथे सापडला होता. आणि म्हणजे विठ्ठलाच्या पूर्वेस ती पश्चिमेस दोन्हीकडे जलप्रवाह होतो असे दिसते. काळाच्या ओघात आता काही नाही. पंढरपुराच्या चक्र यातील जवळील नद्या म्हणजे दुर्गादेवीजवळील धरणीय, भुवनेश्वराजवळची पुष्पावती, ती मुळाची यमुना आणि कृष्णाबरोबरच पंढरपुरात आली. संध्याकाळी जवळच्या सुषमाला भीमासंगम, उत्तरेकडे पंचगंगा क्षेत्रामध्ये तुंग, सती, सुना, भोगरारी आणि पंचगंगा या भीमेशी संगम होतो. त्यामुळे संत मंडळी अभंगातून बऱ्याच वेळा भीमाकाठी देव आलेला उल्लेख करतात. आणि असेच पर्यावरणीय हास्य भीमा नदीच्या प्रचंड प्रदूषण झाले आहे. आणि पुणे पिंपरी चिंचवड पासून ते पंढरपूरपर्यंत अनेक साखर कारखाने आपले दूषित पाणी या नदीच्या पात्रामध्ये सोडतात. या नदीचे प्रदूषण रोखण्यासाठी maharashtra राज्य सरकारने नमामि चंद्रभागा अभियान हाती घेतले आहे. यामध्ये भीमाशंकरपासून तर रायचूरपर्यंत या नदीचे प्रदूषण रोखण्यासाठी उपाययोजना करण्यात येणार आहे. तसेच त्याच्याबरोबरच चंद्रभागा वाळवंटात घाट बांधणे, स्वच्छता, नदीकाठी वृक्ष लागवड अशा गोष्टींवर भर देण्यात येणार आहे. हा नदीचे स्वरूप पलटवण्याचा प्रयत्न आहे. अद्याप त्यावर ठोस काम होणे अपेक्षित आहे. तरी अशाच प्रकारे नमामि चंद्रभागा ही योजना सरकारद्वारे 2015 साली सुरू करण्यात आली आणि पण या योजनेचे काम खूप मंद गतीने सुरू आहे. आणि अशाच प्रकारे आपण या योजनेमुळे कदाचित चंद्रभागा नदीचे झालेले दुर्व्यवस्था नीट होईल. तीर्थक्षेत्र कशा प्रकारे आहे पंढरपूरचे ते आपण बघूयात. पंढरपुरामध्ये वर्षातून 4 एकादशांच्या 4 यात्रा भरतात. चौत्री, आषाढी आणि माघी आणि कार्तिकी. त्यातील आषाढी एकादशीला भरणाऱ्या यात्रेत 10 ते 15 लाख भाविक सहभागी होतात. आणि पंढरपुराला मराठी संस्कृती घडवणाऱ्या थोर भगवंत धार्मिक संतांनी नावारूपास आणलेले maharashtra चे द्याप व पवित्र तीर्थक्षेत्र मानतात. पुंडलिकांच्या काळात विटेवर पूर्वमुखी पांडुरंग आणि समोरच भीमा नदी पात्रात पश्चिमाभिमुखी हरिमूर्ती होती असे मानले जाते. हे मंदिर आता वाहून गेले आहे आणि ते तसेच पण त्याचा मोठा चौथा शिल्लक आहे, त्यामुळे चौफळा म्हणतात. हरित मंदिर भीमाच्या पात्रात असलेला उल्लेख काशीनाथ उपाध्याय उपाख्य आणि बाबा पाखे यांनी केलेले आहे. म्हणून वारकरी संप्रदायाच्या घोषवाक्यात पुंडलिक वरदा हरी विठ्ठल असा तीर्थ व क्षेत्रदेवताचा उल्लेख असतो. हरी ही तीर्थदेवता आणि विठ्ठल ही क्षेत्रदेवता. दीक्षा मंत्रातही रामकृष्ण हरी असा तीनही देवतांचा उल्लेख येतो. अशाच प्रकारे आपण पंढरपूर येथील चंद्रभागा नदीची माहिती आपण चांगल्या प्रकारे माहिती करून घेत आहोत. त्याकरिता आपल्या चॅनलला आणि अशाच पंढरपूर किंवा सर्व सांप्रदायिक भागांना आपण बघणार आहोत. त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून सर्व प्रकारच्या आपल्यापर्यंत व्हिडिओ येत राहतील. त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.